Hi guys, good morning. आज आहे माझा 12वा व्लॉग. आम्ही चाललो आज सुरतला. हा कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र बघा किती सुंदर आहे. मस्त ढगाच्या आड लपलेला होता. नंतर आम्ही जायला निघालो. भाऊ आम्हाला कल्याण स्टेशनला सोडणार होते. हे आम्ही पोचलो कल्याणला. तिथून तिथे गेलो आणि मग तिकीट काढायला लाईन लावली. एवढं सकाळी पण लाईन असते. नंतर इथे भाजी मार्केटच्या इथे गेलो. तिथून पुढे गेलो, नाश्ता केला. नाश्ता छान होता. सकाळच्या वेळेस कल्याण हा मार्केट रात्री एवढा भरतो आणि आता सकाळी बघा कसा रिकामी आहे पूर्ण. नंतर आम्ही स्टेशनच्या वरती गेलो आणि ट्रेनची वाट बघत राहिलो. माझा नवरा इथे या साईडला लोकल ट्रेन लागलेल्या आणि आमची ट्रेन येणार होती 7 नंबरवरती. या गाडीला इतकी गर्दी होती तर माणसांना चढायला जागा नव्हती. तर ड्रायव्हरच्या बाजूला पण माणसं उभी राहून गेलेली. नंतर आमची गाडी आली, आम्ही बसलो गाडीत. ते पोरगी गाणी बोलत होती. भीक मागून पैसा नाही खाते लोक, काहीतरी करून कला दाखवून पैसा मागतात. नंतर विरारच्या पुढे गेलो तर तिथे जीवदानी मातेचं मंदिराचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतरचा व्ह्यू इतका भारी होता. नंतर आम्ही थोडासा नाश्ता वगैरे केला, कारण की ट्रेन खूप लेट होती, थांबत थांबत जात होती. थोडा आम्ही बॅगेत घेतलेला नाश्ता घेतला, खात घेतला मी. ती पेरूवाली आमची, ते पेरूवालीने तिच्या समोरच आणून तिचा टोपला ठेवला. काय बोलू पण शकत नाही तिला, एवढी गर्दी ट्रेनमध्ये. नशीब आम्हाला बसायला तरी सीट भेटला. नंतर इथे आम्ही रेडबुल प्यायला घेतलेला, थोडा मस्त वाटायला. खरंच तो रेडबुल पिल्यानंतर थोडा बरा वाटला. आम्ही थोड्या थोड्या गोष्टीत खूप एन्जॉय करून खातो पितो, मज्जा करतो. नंतर इथे कावेरी, उत्तर कावेरी मिनी केरलासारखा पूर्ण दिसत होता. ही नदी उत्तर कावेरी आहे. नंतर आम्ही पोचलो सुरत स्टेशनला. इकडे बाहेर खूप रिक्षा लागलेल्या असतात. हा सुरत आहे. नंतर बसलो रिक्षा. माझ्या नवऱ्याला लागली प्रवासाला आम्ही तिघीजणी मागे बसलो.
आम्ही आता पोहोचलो आहे सुरतला.
माझ्या रियांशला ठेवलेला घरी मी, कारण की खूप गर्दी होती आणि त्याला बरा पण नव्हता थोडासा. हे आम्ही पोचलो मार्केटला. ते खूप सारे मार्केट आहेत. आम्ही गेलेलो बॉम्बे मार्केटला. नंतर ह्या साड्या, ड्रेस, घागरा, शेरवानी सगळ्या प्रकारचे कपडे होते तिथे. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत, लहान मुलींपासून ते मोठ्या मुलींपर्यंत. ते लग्नाचे ड्रेस, घागरे सगळ्या प्रकारचं होता. आम्ही चाललेलो बघत बघत, मग घुसलो एक दुकानात. तिथे बघितल्या साड्या. साड्यांच्या प्राईजनुसार क्वालिटी खूप भारी आहे तिथे. नंतर यांची चाललेली भांडणं, एक सांगतो होय, एक सांगतो नाही. नंतर सगळं घेतलं वगैरे, आम्ही निघलो घरी यायला. स्टेशनला गर्दी खूप होती ट्रेनला. नंतर बसलो ट्रेनमध्ये. तर तिथे भाभीची चाललेली भांडणं. भांडणं बघून झाली तर आम्ही ते घेतली बिर्याणी खात. तर बाहेर मस्त समुद्र होता की खाडी होती ते मला पण नाही माहिती. नंतर उतरलो गोरेगाव स्टेशनला. तिथून आम्ही पकडली दादर ट्रेन. नंतर दादरला उतरलो. दादरवरून आम्हाला भेटली टिटवाला ट्रेन. टिटवाला ट्रेनमध्ये आम्ही थोडा वेळ लागला यायला, मग चढलो. मग तिथून आलो डोंबिवलीला. मग डोंबिवलीच्या रिक्षा गेली कोलेगाव. मग कोलेगावला आलं तर भाऊ यायला. सो माझी व्हिडिओ आवडली असेल नक्की मला सांगा, कमेंट करा की व्हिडिओ आवडली आहे की नाही. हा होता आमचा डोंबिवली ते सुरत जायचा प्रवास. डोंबिवली बघा किती रिकामी आहे, कधीतरीच बघायला भेटतं. सो माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये नक्की भेटा. Bye, good night.
Bye. Good night. Bye.
Finally घरी पोहोचलेलो आहे.
नाही, कोळेगावला पोचलेलो आहे. आता आम्ही चाललोय घरी.